चला तर मग विद्यार्थी मित्रो, आज आपण घातांकावर गणित या ठिकाणी पाहणार आहोत. आपण घातांकाचे नियम मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते. जे घातांकाचे नियम मी तुम्हाला शिकवलेले आहेत आणि ते लिहून सुद्धा दिलेले आहेत. आता त्याच घातांकाच्या नियमावर आपण काही उदाहरण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर तेच नियम वापरून आपल्याला काय करायचे आहेत, तर अशा पद्धतीचे घातांकाचे गणित सोडवायचे आहेत. तर घातांकाचे नियम जे तुमच्याकडे असतील ते नियम आपण काय केले पाहिजेत, अगोदर आपल्या वहीमध्ये सोडवून घ्यायचे आहेत आणि ते पाठ करायचे आहेत. पाठ करायचे म्हणजे नेमकं काय, एकदा दोनदा त्याला रिव्हिजन द्यायचं आणि परत एकदा न बघता ते लिहून काढायचे, त्यालाच आपण रिव्हिजन म्हणतो. एक किती दहा बारा नियम आहेत, तर कोणते नियम आहेत ते मी एकदा त्याची उजळणी म्हणून तुमच्यासमोर तोंडी सांगणार आहे. आता मी काही लिहून देणार नाही. तर घातांक आणि त्या घातांकाचे नियम मी तुम्हाला सांगितलं की घातांक म्हणजे काय, एखाद्या संख्येला स्वतःला किती वेळा गुणलेला आहे हे दाखवणारा अंक म्हणजे घातांक असतो. आणि जो अंक आहे त्याला आपण घात म्हणतात आणि त्या अंकाला किती वेळा गुणले आहे असं त्याच्या डोक्यावर जो काही अंक दिलेला असतो त्याला घातांक असं म्हणतात. आता परत एकदा मी सांगतो, सात या अंकाला किती वेळा गुणला आहे हे दाखवणारा अंक या ठिकाणी आठ आहे, म्हणून सातचा घातांक आठ असं आपण शिकलेलो आहोत. तर हे घातांकाच्या बाबतीत झालं. आता घातांकाचे नियम काय आहेत, तर घातांकाचे नियम, तर पहिला मी नियम तुम्हाला दिला होता की ज्या घातांकाचा ज्या संख्येचा घातांक हा शून्य असेल, बघा परत एकदा, ज्या घात ज्या अंकाचा किंवा ज्या संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याचं नेहमी उत्तर हे काय येतं, एक येतं. बघा किती सोपं आहे. आपल्याला हे साधा नियम माहित नसल्यामुळं आता जे बोर्डवर तुम्हाला गणित दिसत आहेत ते सगळे गणित अवघड असल्यासारखे वाटतात, पण इथं किती साधा नियम आहे, सातचा घातांक शून्य आहे. मग ज्यावेळेस असं एखाद्या संख्येचा घातांक हा शून्य येत असेल तर त्याचं उत्तर हे नेहमी एक आपल्याला काय करायचंय, लिहायचं आहे. आता नंबर दोन, दुसरा नियम काय होता बघा, ज्या एखाद्या संख्येचा घातांक जर एक असेल, काय असेल, एक असेल, तर त्या संख्येचं उत्तर किती असणार आहे, तर त्या संख्येचं उत्तर हे तीच संख्या असणार आहे. म्हणजे एखाद्या संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याचं उत्तर एक असणार आहे आणि एखाद्या संख्येचा घातांक हा एक असेल तर उत्तर तीच संख्या असणार आहे. म्हणजे सात न सात ही संख्या स्वतःला एक वेळा गुणत असेल तर उत्तर काय येणार आहे, सात येणार आहे. हे त्याचं उत्तर आहे. आता परत आणखीन एक नियम होता, जर दोन संख्या गुणाकाराच्या स्वरूपात असतील, कशाच्या? गुणाकाराच्या स्वरूपात असतील, जसं की सात गुणिले सात, लक्षात घ्या, आणि सातचा घातांक हा पाच असेल आणि सातचा घातांक हा आठ असेल. बघा दोन संख्या कशाच्या स्वरूपामध्ये आहेत तर गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आहेत. मग अशा संख्या ज्यावेळेस गुणाकाराच्या स्वरूपामध्ये असतील आणि त्यांचा घातांक मात्र वेगळा असेल त्यावेळेस काय केलं जातं हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यावेळेस घातांकाची बेरीज केली जाते. म्हणून पाच अधिक आठ बरोबर सातचा घातांक आठ आणि पाच तेरा हे त्याचं उत्तर असणार आहे. हे आपण शिकलो पहिल्या व्हिडिओमध्ये. परत मी एकदा तो व्हिडिओ घेत आहे. काय काय विद्यार्थी नसतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे नियम महत्वाचे आहेत. आपण हा तिसरा नियम शिकलो. जर दोन संख्या गुणाकाराच्या स्वरूपात असतील आणि त्यांचा पाया समान असेल, आता हा पाया म्हण बेस त्याला आपण म्हणतो. आता हा पाया समान असेल आणि हा पाया समान आहे आणि ह्या पाया समान असल्यामुळं आपण काय करत आहोत तर तो पाया सेम घेतलेला आहे आणि घातांक मात्र वेगळा आहे. मग त्या घातांकाची आपण काय केली आहे, बेरीज केलेली आहे. म्हणून हे तिसरा नियम आहे. ज्यावेळेस दोन संख्या गुणाकाराच्या स्वरूपात असतील आणि त्यांचा घातांक जर वर दिलेला असेल आणि तो वेगवेगळा असेल किंवा सारखा जरी असला तरी काही हरकत नाही, आपण त्याची बेरीज करून घ्यायची. आणि पण गुणाकाराच्या स्वरूपात असल्याच्या नंतर हे दोन्ही जे पाय आहे ते समान असायला पाहिजे बरं का. आणि त्यानंतर यावरच्या घातांकाची बेरीज केली जाते. आता दोन संख्या बघा, दोन संख्या गुणाकाराच्या स्वरूपात झाली, आपण तिसरा नियम बघितला. आणि दोन संख्या जर भागाकाराच्या स्वरूपात असतील, काय याच्या स्वरूपामध्ये, भागाकाराच्या स्वरूपामध्ये असतील तर अशा पद्धतीनं आणि त्यांचा जे घातांक असेल तर काय करायचं तर वजाबाकी करायची. बघा दोन संख्या गुणाकाराच्या स्वरूपात असल्याच्या नंतर आपण घातांकाची बेरीज केली. आता दोन संख्या भागाकाराच्या स्वरूपात आहेत तर घातांकाची काय करायची आहे, वजाबाकी करायची. मग आपण कशी करू वजाबाकी, तर बघा सातचा घातांक सात, त्यानंतर पाच वजा तीन बरोबर या ठिकाणी पाया समान आहे, आपण त्या ठिकाणी पाया घेऊ शकतो सात किंवा दोन, हे त्याचा आन्सर असणार आहे. पाच मधून तीन गेले, उत्तर किती आलेलं आहे, दोन आलेलं आहे. म्हणून ज्यावेळेस भागाकाराच्या स्वरूपामध्ये संख्या असेल तर आपल्याला काय करायचं आहे तर त्या संख्येची वजाबाकी करायची आहे. आणि जर गुणाकाराच्या स्वरूपामध्ये गणित असेल तर आपल्याला त्याचं काय करायचं आहे तर त्याची आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याची आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची आहे. आता पाया समान असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, अं, एकच अंक या ठिकाणी घ्यायचा आहे, ते म्हणजे सात. कळालं का? चला त्याच्यानंतर हा चौथा नियम आपण सांगितलेला होता. आता पाचवा नियम काय सांगतो इथं? पाचवा नियम, तर पाचवा नियम काय सांगतो, जर एखाद्या संख्या आ, जर गुणाकार आणि भागाकाराच्या स्वरूपामध्ये असतील आणि त्यांचा पाया जर समान नसेल, आता आपण पाहिलं गुणाकाराच्या स्वरूपात भागाकाराच्या स्वरूपात पाया समान होता, घातांक मात्र वेगळा होता. आता इथं तसं नाहीये, इथं पाया वेगळा आहे. बघा इथं सात गुणिले आठ आणि त्या संख्येचा जर आपल्याला घातांक जर समान असेल, घातांक समान असेल आणि पाया मात्र काय असेल, वेगळा डिफरंट असेल, तर आपण काय करायचं, ह्या संख्या कंसामध्ये टाकायच्या. म्हणजे सात गुणिले आठ त्याचा घातांक तीन आहे, बरोबर आहे. पाया घातांक समान असेल तर आपण एकच घातांक त्या ठिकाणी द्यायचा आहे. परत ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे, आठी सती छप्पन किंवा साती आठी छप्पन, छप्पन या संख्येचा घातांक तीन हे त्याचं उत्तर आहे. या ठिकाणी काय केलं आपण, याच्या अगोदर काय केलं, याच्या अगोदर असं होतं की पाया समान होता, घातांक वेगळा होता. इथं घातांक समान आहे, पाया वेगळा आहे. मग पाया जर समान असेल त्याचा आपण गुणाकार केला, कारण हे गुणाकाराच्या स्वरूपात असेल. आणि इथं जर भागाकाराच्या स्वरूपात असेल तर अगोदर भागाकार करावा लागेल आणि नंतर आपल्याला काय करावं लागेल, तो ती संख्या तो घातांक जशाला तसा आपल्याला ठेवावा लागेल. आता बघा तुम्हीच, जर दोन संख्या भागाकाराच्या स्वरूपामध्ये असतील, दोन संख्या भागाकाराच्या स्वरूपामध्ये असतील आणि त्यांचा घातांक जर सारखा असेल, करायचे काय वागानो, अगोदर आपल्याला काय करायचंय, ह्या संख्या कंसामध्ये घेतल्या घेतल्या कंसामध्ये हा बघा, आणि आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, भाग द्यायचा आहे. तर त्याला भाग बसला पाचचा, पाचा पाचा पंचवीस आणि घातांक समान आहे म्हणून त्या ठिकाणी घातांक तीन हे आपण उत्तर लिहिलं. हे सहा नियम झाले. आता सहा नियम झाल्याच्या नंतर आणखीन एक नियम आहे, जर दोन संख्या बरोबरच्या चिन्हामध्ये दिल्या असतील, समजा दोन संख्या काय केल्या असतील, बरोबरच्या चिन्हामध्ये दिल्या असतील, जसं की पाच या ठिकाणी पाच गुणिले पाच आणि घातांक जर दिला असेल या ठिकाणी पाच, तर पाच अशा पद्धतीनं तर एक्स बरोबर किती, असा हा एक आपला सातवा नियम होता. दोन संख्या आणि बरोबरीच्या चिन्हामध्ये दिला असतील तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, तर इकडचे जे काही अंक येणार आहे किंवा इकडची जी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार येणार आहे ह्या बरोबरच्या डावीकड त्या तेवढ्याच संख्या ही इकडं असली पाहिजे. म्हणजे दोन संख्या घातांकाच्या स्वरूपामध्ये असतील तर काय करायचंय, तर त्या ठिकाणी त्या दोन्ही समान उत्तर आलं पाहिजे. कसं बघा, इथं पाच गुणिले पाच त्या दोन्हीचा घातांक वेगवेगळा आला आणि इथं पण पाचचा घातांक त्या ठिकाणी वर दिलेला आहे. एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे, एक्स बरोबर किती आहे. जर दोन संख्या घातांकाच्या स्वरूपात असतील आणि त्या बरोबरच्या चिन्हाच्या स्वरूपामध्ये असतील तर इकडे जे उत्तर असणार आहे तेच इकडे असणार आहे, लक्षात घ्या. इकडे जे उत्तर असणार आहे ते इकडे असणार आहे, म्हणजे उत्तर दोन्हीचं सारखं असणार आहे. मग कसं करायचं, तर एक स्टेप आपण करूया. घातांक या ठिकाणी काय आहे, गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आहे, पाया समान आहे, पाया समान आहे, म्हणून इथं काय करायचंय, पाच घ्यायचे आहेत आणि वरी घातांकाची काय करायची, जर बेरीज करायची. का करायची बेरीज, कारण इथं गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आहे. मग इथं बेरीज किती होतीये, इथं बेरीज आठ आणि पाच तेरा होती, किती होती तेरा. आणखीन एक स्टेप वाढली असती, आपल्याकडं खाली जागा नसल्यामुळे आपण ती करत नाहीयेत. आता परत इथं घेऊया, बरोबर पाचचा घातांक एक्स अधिक चार बरोबर एक्स बरोबर किती येणार आहे ते पाहायचंय बघा. इकडची संख्या डावीकडचा घातांकाची संख्या बरोबरच्या चिन्हाच्या इकडं किती आले, पाचचा उत्तर, उत्तर की घातांक किती आला तेरा. मग इथं पण पाचचा घातांक तेरा आपल्याला आणायचा आहे. मग पाचचा घातांक तेरा येण्यासाठी आपल्याला ह्या एक्सच्या जागी कोणता नंबर लिहायचा आहे, ह्या एक्सच्या जागी कोणती संख्या द्यायची, तर ह्या एक्सच्या जागी आपल्याला नऊ जर दिले तर तेरा येते, नऊ चार तेरा, म्हणजे इकडं पाचचा घातांक तेरा बरोबर पाचचा घातांक तेरा. मग एक्स बरोबर किती किंमत आहे, तर एक्स बरोबर नऊ. हा एक आपण नियम शिकलेला होता. आता आपण डायरेक्ट गणित सोडू आणि हे जे काही लेक्चर असणार आहे, हा जो काही टॉपिक असणार आहे किंवा हा जो काही चॅप्टर असणार आहे हा, हा सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा आहे. मग ती कोणतीही एक्झाम असे असे ना, मग त्यामध्ये सरळ सेवा असेल, रेल्वे असेल, बँकिंग असेल किंवा एम पी एस सी लेवलचे सुद्धा गणित अशा पद्धतीने येतात आणि यावर आपल्याला खूप महत्वाचे जे काही प्रश्न असतात ते वारंवार पडलेले पाहायला मिळतात. नवोदय स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना हे आलं पाहिजे. हे बेसिक आहे, सहा सात नियम आहेत, आठ एक नियम आहेत, ते आपल्याला आले पाहिजे. चला आपण आता एक एक गणित सोडूया. तर आपण गणित इकून सोडू, कारण आता आपण आपल्या नियमानुसार पहिल्या नियमानुसार गणित सोडवणार आहोत. तर पहा, इथं सगळ्या जे काही तुम्हाला तुमच्या समोर जे काही गणित दिसतंय त्याच्याकडे एकदा नीट पहा. दोनचा दोनचा घातांक शून्य आहे, तीनचा घातांक शून्य आहे, पाचचा घातांक शून्य आहे, अधिक तीनचा घातांक इथं दिलेला नाहीये, काही हरकत नाही, नाही देऊ दा नाही देऊ जा. एक लक्षात घ्या, इथं दोनचा घातांक शून्य आहे, परत तीनचा घातांक शून्य आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ज्या ज्या वेळेस एखाद्या संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याचं नेहमी उत्तर एक येत आहे. तर पहा, इथं दोनचा घातांक एक, शून्य आहे, त्याचं उत्तर किती असणार? एक. इथं अधिकचं चिन्ह म्हणून आपण अधिकचं घेणार. तीनचा घातांक शून्य, मग कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याचं उत्तर नेहमी एकच येणार आहे, लक्षात घ्या. परत या अधिकचं चिन्ह आहे, पाचचा घातांक शून्य आहे, परत एकच उत्तर येणार. अधिक इथं घातांकच नाहीये म्हणजे ॲज it is आपण तीच संख्या इथं ठेवणार आहोत. पुन्हा या ठिकाणी छेदस्थानी इथं पहा, इथं सगळ्या तिन्ही संख्येचा घातांक काय आहे? शून्य आहे, मग सगळ्याचं उत्तर एकच येणार, परंतु इथं एक आपल्याला करायचं आहे, मध्ये चिन्ह गुणाकाराचं आहे, मग तेच द्यायचं आहे आपल्याला, लक्षात घ्या, परत तेच द्यायचं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे या ठिकाणी बेरीज वजाबाकी करणार आहोत किंवा गुणाकार करणार आहोत. आता वरच्याची बेरीज करून घेऊया. एक दोन तीन आणि तीन आणि तीन अधिक सहा आणि एक गुणिले एक नेहमी उत्तर एकच येणार. आपण किती एक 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 असे लिहिले सतराशे साठ तरी आपलं उत्तर एकच येणार. हे झालं गणित. आता बघितल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं असतं की अरे बापरे, हे काय गणित आहे आणि कसं सोडवावं. कोणत्याही गोष्ट कोणतीच गोष्ट अवघड नसते. आपण त्याची जर बेसिक जर गोष्टी शिकल्या, त्याचे नियम जर आपण शिकले तर आपल्याला कितीही प्रकरण अवघड असणार ते सोपं गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या आपल्याला ह्या गणिताकडे लक्ष द्यायचं आहे. आता परत अशाच पद्धतीचं एक गणित आहे, आपल्याला इथं डायरेक्ट दुसऱ्याच स्टेपमध्ये हे गणित सुटलं पाहिजे. परत बघा, इथं तिन्ही संख्येचा घातांक काय आहे? शून्य आहे. मग उत्तर सुद्धा काय असणार आहे त्या ठिकाणी? प्रत्येक संख्येचा घातांक जर शून्य असेल तर उत्तर एक. आपण मगाच्या सारखं इथल्यासारखंच आपण हे सोडवतो, एक अधिक एक अधिक एक बरोबर. आता इथं तुम्ही म्हणता सर इथं पंधराचा घातांक शून्य काय की नाही, ह्या तिन्ही संख्या कंसामध्ये आहेत आणि ह्या तिन्हीचा घातांक काय आहे ते शून्य आहे, म्हणजे इथं उत्तर येणार आहे एक. गुणाकाराच्या स्वरूपात असतील. काही जण म्हणतील सर आम्ही गुणाकार करू, तुम्ही गुणाकार जरी केला तुम्ही गुणाकार जरी केला त्याच्या घातांक शून्यच राहणार आहे. मग त्या शून्य घातांक असल्याच्या नंतर उत्तर सुद्धा काय येणार आहे? एकच येणार आहे. बरेच जण इथं गुणाकार करत बसतील, वेळ जाईल. आपल्याला सांगितलंय या ठिकाणी गुणाकार केल्याच्या नंतर एकच उत्तर येणार आहे, त्याचा घातांक काय असणार आहे? शून्य. मग शून्य कोणत्याही संख्येचा हजार, दोन हजार, लाख असेल, कोणताही नंबर असेल तर त्या ठिकाणी शून्य घातांक असेल तर उत्तर काय येणार आहे? एकच येणार आहे. आणि म्हणून इथं एक उत्तर आलं बरोबर. आता वरच्याची करूया बेरीज. इथं वरच्याची बेरीज येते तीन, तीन या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं, हे लक्षात घ्या. कोणत्याही पूर्णांक संख्येच्या खाली एक हे नेहमी छेदस्थानी असतं, हे लक्षात असू दिलं पाहिजे. इथं पूर्णांक संख्या इथं खाली छेद एक आहे, म्हणजे कोणत्याही पूर्णांक संख्येच्या खाली छेदस्थानी एक लिहितात, हे लक्षात असलं पाहिजे. आता आपण हा दुसरं गणित या ठिकाणी सोडवलेला आहे. आता आणखीन एक मला ते नियम सांगायचा राहिला होता.
की ज्यावेळेस एखाद्या संख्येच्या घाताचा घात घाताचा घात घाताचा घात असेल तर त्याचा काय त्याचं काय केलं जातं, तर त्याची विद्यार्थ्यांनो त्याचा गुणाकार केला जातो. ही आपला नियम शिकवताना मी सात सांगितले आणि हा आठवा नियम या ठिकाणी आहे. कुठं आहे? हो का, इथं आहे आणि इथं पण आहे. तो लागू कुठं येतोय? कधी कधी आठ आठ नियम एकदाच टाकलेले असतात. आपल्याला जर नियम पाठ असले तर आपल्याला कोणती स्टेप करताना अवघड जाणार नाही. तर पहा इथं आपल्याला अगोदर कंस सोडून घ्यायचा आहे. बघा पंधराचा घात तीन, पण परंतु गुणिले इथं काय केले पंधरा पंधराचा घातांक तीन त्याचा घातांक दोन. जर एकावर एक घातांक असतील, एका संख्येचे घातांकावर घातांक असतील तर त्या ठिकाणी त्या घातांकाच्या घातांकाची काय करायची असते, गुणाकार करायचा असतो. मग इथं बघा तीन दोन्ही सहा, परत आपण काय करूया इथं पंधराचा घातांक तीन गुणिले या ठिकाणी काय करायचंय तीन दोन्ही सहा. बघा तीन दोन्ही सहा, इथं किती आले उत्तर सहा आले. परत इथं घातांकाचा घातांक इथं तीन आहे बरं का, मोबाईल मध्ये दिसत नसेल, आता दिसत असेल बघा तीन या ठिकाणी, आता हे दोन आहेत आणि इथं दोन आहेत, म्हणजे पंधराचा घातांक तीन, त्या तीनचा घातांक दोन, परत घातांक दोन, अशा पद्धतीने घातांक घाताचा घात घाताचा घात आले तर त्या तिन्ही जेवढे घाताचे घात येऊ जा चार दहा, त्याचा गुणाकार करायचा म्हणजे करायचा. तर तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, पंधराचा घातांक किती आला बारा. आता हे आपलं पहिल्या नियमासारखं आलं. बरेच जण म्हणतील सर इथं गुणाकार आपण होता एक नियम शिकलो, जर संख्या गुणाकाराच्या स्वरूपात असतील आणि त्यांचा पाया समान नसेल आणि घातांक समान असेल तर गुणाकार करायचा आहे. पण इथं वागानो पाया समान आहे आणि संख्या गुणाकाराच्या स्वरूपात आहे, मग घातांकाची काय करायची, बेरीज करायची, जे आपण शिकलो. मग करा बेरीज. पंधराचा घातांक या आता पाया समान आहे म्हणजे आपण काय केलं पाहिजे, एकच त्या ठिकाणी पंधरा आपण घेणार आहोत, बरोबर आहे. आता बेरीज करायची तीन अधिक सहा अधिक बारा, आता करूया बेरीज. आता तीन आणि सहा नऊ, नऊ आणि बारा एकवीस, बरोबर आहे. आणि म्हणून पंधराचा घातांक किती आला एकवीस, हे त्याचं उत्तर. आता आपण शिकणार आहोत आणखीन एक गणित. इथे जाऊ आपण, हे गणित शिकूया आपण शेवटचं. तर इथं पाया समान आहे, संख्या गुणाकाराच्या स्वरूपात आहेत, तर घातांकाची काय केली जाते, बेरीज केली जाते. म्हणून नऊचा घातांक बघा पाच अधिक सहा अधिक पुन्हा मायनस प्लस. आता ह्या मायनस मायनस काय होतं, या मायनस प्लस काय होतंय, कधी चिन्ह, दोन्ही चिन्ह एका समोर येत येत नाहीत, म्हणून आपण काय केलं पाहिजे, दोन्हीचं एक चिन्ह केलं पाहिजे. आणि नियम सांगतोय एक संख्या प्लस म्हणजे प्लस आणि मायनस बरोबर काय होत असते, तर मायनसच उत्तर त्या ठिकाणी येत असते. करूया आता बेरीज वजाबाकी. पाच आणि सहा अकरा, अकरा मधून दहा गेले उरले एक, म्हणून त्याचं उत्तर आलेलं आहे एक. या गणिताचं उत्तर किती आलंय, एक आलंय. आता आणखीन तीन गणित राहिलेले आहेत, तीन गणित आपण बघणार आहोत. ह्या तीन गणितामध्ये आता आपण मी सांगितलं होतं त्या बरोबरीचं चिन्ह बघा, दोन संख्या बरोबरीच्या मध्ये असतील तर काय करायचंय, तर इथं बघा दोन नियम आलेत. इथे किती नियम आलेत? दोन नियम आलेत. तर पहा, पहिला नियम आपण शिकणार आहोत. पहिला नियम आपण शिकणार आहोत. एखादी संख्या राहिली का? याच्यावरती चौकट दिली म्हणजे एखादी संख्या राहिली असेल प्रश्नामध्ये पाहतो मी. पंधरा, चला नाहीये, बरोबर गणित आहे, आपण तेच करूया. हा, तर लक्षात घ्या, आता ही कंसाच्या बाहेर काढायची आपल्याला संख्या, बरोबर आहे. कंसामध्ये कंस दिली, काय हरकत नाही, आपण करूया पंधरा गुणिले पंधरा गुणिले पंधरा. आता ह्या पंधराचा घातांक किती आहे? तीन. ह्या पंधराचा घातांक किती आहे? सहा. ह्या पंधराचा घातांक किती आहे? बारा. परत बरोबरीत आली संख्या बघा पंधरा. आता आपल्याला एम ची किंमत काढायची, एम बरोबर किती आहे? आता ह्या इकडे जे काही आन्सर येणार आहे तेच इकडचा आन्सर असणार आहे. बघूया, पाया समान आहे म्हणून आपण इथं घेऊया पंधरा, घेतले पंधरा, करा बेरीज तीन सहा अधिक बारा बरोबर परत पंधराचा घातांक यम अधिक आठ. एम ची किंमत काढायची, करा बेरीज ह्याची, बारा सहा अठरा, अठरा तीन एकवीस, पंधराचा घातांक एकवीस बरोबर. आता पंधरा एम बरोबर काय संख्या द्यावा लागेल म्हणजे एकवीस येईल मला सांगा. एकवीस इकडे बघा, दोन संख्या दोन संख्या बरोबरीच्या चिन्हामध्ये असतील, जर पहिल्या संख्येचा घातांक एकवीस असेल तर दुसऱ्या संख्येचा सुद्धा घातांक एकवीस यायला पाहिजे. आता मग एम बरोबर किती संख्या दिल्याच्या नंतर एकवीस होईल, उद्याच्याला इथं वजाबाकी सुद्धा असेल, मग आपल्याला मोठी संख्या घ्यावा लागेल. मग एकवीस येण्यासाठी एम बरोबर किती अंक घ्यावा लागेल, त्याच्यात आठ मिसळायचे. तर बघा तेरा बरोबर आहे, एम बरोबर तेरा, तेरा मिसळल्याच्या नंतर काय होईल आपली त्या ठिकाणी एम बरोबर काय येणार, तेरा येणार आहेत. म्हणजे तेरा अधिक आठ बरोबर एकवीस. म्हणजे पहिल्या संख्येचा जो घातांक आहे तो दुसऱ्या संख्येचा घातांक कधी असतो, ज्यावेळेस दोन्ही संख्या बरोबरीच्या चिन्हामध्ये येतात. त्यानंतर आपला आणखीन एक गणित आहे आपलं, ते घेऊया आपण. तर इथं नीट पहा, इथं तीन नियम आलेत. घाताचा घात जरी घाताचा घात आलेला आहे, परत ती भागाकाराच्या स्वरूपात आहे आणि पाया समान आहे. तर चला आपण पाहू. डायरेक्ट मी करतो, ज्यावेळेस घाताचा घात घाताचा घात असेल तर काय करायचा, गुणाकार करायचा आहे. बे दोन बेत्रिक सहा, सहा पंचे तीस, एकवीस बरोबर किती आलेला आहे, तीस आलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर इथं घाताचा घात दोनचा घात तीन, बघा एकवीसचा घात दोन, त्यानंतर घाताचा घात तीन, बेत्रिक सहा बरोबर एकवीस.
भागिले म्हणजे घात एकवीसचा घातांक सहा मायनस येणार, बरोबर. इथं एकवीस बरोबर एक्स मायनस सहा. आता आपल्याला दोन संख्या बरोबरीत आहेत तर आपला पाया समान आहे. आणखीन एक स्टेप करतो मी तुमच्यासाठी. तर एकवीसचा या ठिकाणी काय करायचे, दोन संख्या जर दोन संख्या जर भागाकाराच्या स्वरूपात असतील तर त्याची वजाबाकी करायची, बरोबर आहे. त्याची काय करायची आहे, वजाबाकी करायची. तर करा तीस वजा परत वजा सहा. आता लक्षात घ्या ही मायनस सहा आहे म्हणून आपण मायनस सहा लिहिलं आणि भागाकाराच्या स्वरूपात म्हणून हे वजाचं चिन्ह आलं. आता दोन वजाचे चिन्ह आल्याच्या नंतर काय होत असते, बेरीज होत असते. मग आपण काय करू तर या ठिकाणी त्याची बेरीज करू सहा परत एकवीस चा घातांक एक्स वजा सहा बरोबर. आता ह्याची बेरीज करू, छत्तीस आली, एकवीस चा घातांक छत्तीस. आता दोन संख्या बरोबरीत आहेत, इकडे एकवीस बरोबर छत्तीस आहे तर इकडे सुद्धा आपल्याला एकवीस बरोबर काय असायला पाहिजे, छत्तीस असायला पाहिजे. म्हणजे किती संख्या देऊ एम एक्स बरोबर म्हणजे छत्तीस यायला लागेल. तर एक्स बरोबर मला बेचाळीस द्यावा लागेल, बेचाळीस, आणि त्याच्यातून सहा मायनस होतील आणि बेचाळीस मधून सहा मायनस झालं की छत्तीस उत्तर येतील, हे लक्षात घ्या. म्हणून इथं आपल्याला असं लिहिता येईल एक्स बरोबर किती, बेचाळीस. कारण का एकवीस बरोबर छत्तीस आहे, इकडं एकवीस बरोबर छत्तीस, मग इकडं सुद्धा एकवीस बरोबर काय असायला पाहिजे, छत्तीस असायला पाहिजे. मग इथं बेचाळीस जर एक्स बरोबर आपण दिलं तर त्याच्यातून सहा मायनस होणार आहेत आणि एकदा जर बेचाळीस मधून सहा मायनस झाले तर त्याचं उत्तर काय असणार आहे, छत्तीस. म्हणजे दोन संख्या बरोबरीच्या चिन्हामध्ये आल्यामुळं दोन्हीचंही उत्तर सेम असणार आहे. आता शेवटचं गणित आपण करणार आहोत. तर हे वर्गमुळातलं गणित आलेलं आहे आणि वर्गमुळातलं गणित आल्यामुळं आपल्याला इथं काय करायचं आहे तर दोन्ही संख्येचा वर्ग तयार करायचा आहे, बरोबर आहे. तर बघा आता तीनचा वर्ग तर का वर्गमूळ आपल्याला निघणार नाही, दोनचा वर्ग आपल्याला वर्गमूळ निघणार नाही. मग आपल्याला असं काय करायचंय तर ह्या सगळ्यांचा ह्याचा वर्गमूळ करायचा आहे, ह्याचा सुद्धा आपल्याला काय करायचा वर्ग यावा लागेल, बरोबर आहे. तर उत्तर काय येणार आहे, आता ह्याचा वर्ग केल्याच्या नंतर काय असणार आहे, तीन दोन्ही सहा, बरोबर आहे. म्हणजे ह्याचा नऊ, ह्याचा चार, आणि परत वर्गमुळातून बाहेर आल्याच्या नंतर संख्या काय होणार आहे, सेम ॲज it is तीच राहणार आहे. म्हणजे करून दाखवू का एक स्टेप बघा. आता दोन दोन्ही संख्येचा किंवा दोन्ही संख्येला अं, वर्गाने आपण काय करू, गुणू किंवा दोन्ही संख्येचा वर्ग आपण देऊ, असं एक ओळ लिहिली पाहिजे. आणि कारण ही संख्या वर्गमुळात आहे, मग त्याला वर्गमुळातली संख्या बाहेर जर काढायची असेल, हा इथं जर इथं जर ऑलरेडी जर नऊ दिले असतील, किती नऊ, आणि इथं जर चार दिले असतील तर ह्यांचा वर्ग द्यायची गरज नाही ना, कारण ह्यांचा वर्गमूळ दोन आला असता, ह्याचा वर्गमूळ तीन आला असता. पण इथं काय झालेलं होतं, इथं तीन दिलेत आणि इथं दोन दिलेत, ह्यांचा वर्गमूळ निघणार नाही. मग काय करा, ह्यांचा वर्गमूळ निघण्यासाठी किंवा ही संख्या ह्या वर्गमुळातून बाहेर काढण्यासाठी ह्या दोन्हीला आपण वर्ग अं, ह्यांचा वर्ग आपल्याला करावा लागेल. आणि मग वर्ग केल्याच्या नंतर संख्या किती होणार आहे, तीनचा वर्ग नऊ, बरोबर आहे. आणि दोनचा वर्ग किती होणार आहे? चार, पुन्हा वर्गमूळ, हा त्याच्यानंतर बरोबर या ठिकाणी किती होणार आहे, याच्यामध्ये किती होणार आहे? आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं दोनचा वर्ग किती होणार आहे? चार, बारा, बारा बरोबर दोनचा वर्ग चार. आता वर्गमुळातून बाहेर निघायचं आपल्याला, वर्गमुळातून काय करायचं आपल्याला? बाहेर निघायचंय. बघा पुन्हा ही संख्या येणार आहे का नाही बघा, तीनचा वर्गमुळ वर्गमुळातून बाहेर येण्यासाठी की बारा तीन एक्स वजा दोन, कळालं का? जर ह्याच्यामध्ये ऑलरेडी जर वर, वर्गमुळ असणारी संख्या जर असती, वर्ग वर्ग असणारी संख्या असती समजा नऊ चार सोळा त्याच्यानंतर पंचवीस अशी असती तर त्याची आपल्याला वर्गमूळ निघाला असतं, ह्याची काढायची किंवा वर्ग दोन्ही संख्येला देण्याची गरज नसती.
तुझे मिट्टी के
तर परत बरोबर बारा चार, लक्षात आलं?
छोटे
तर लक्षात घ्या आता ह्या ह्या दोन्ही संख्या कशा आहेत?
छोटे नहीं बड़ी मर गए नहीं पकड़
बरोबरीच्या ह्याच्यामध्ये आहेत. तर इथं बघा आता किती संख्या द्यावी एक्स बरोबर, एक्स बरोबर किती संख्या द्यावी द्यावी म्हणजे ह्याचं उत्तर चार येईल. तर इथं आपल्याला काय करावं लागेल, एक फॉर्म्युला आपला जे पहिला आहे ती घ्यायचा आहे बारा. आता आपण बारा ठेवूया आणि ह्या तिन्हीचं काय करू आपण मांडून घेऊ तिन्ही संख्या, तीन एक्स वजा दोन बरोबर आहे म्हणून इथं चार देऊ. आता मला सांगा ही संख्या दोन इकडे गेल्याच्या नंतर मायनस दोन गेल्याच्या नंतर काय होणार आहेत, ते प्लस होणार आहेत. काय होणार आहेत? प्लस होणार आहेत. मग प्लस होणार आहेत तर मग बघू तीन एक्स इथं येतो, तीन एक्स मायनस दोन बरोबरच्या पलीकडे गेल्याच्या नंतर ते प्लस होतात आणि म्हणून हा नियम आहे लक्षात घ्या. आणि म्हणून आणि चार जर इकडे आले हे चार हे मायनस होतात, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर हे जरी इकडे आणले तरी उत्तर आपलं येणार आहे आणि हे दोन जरी आपण इकडे घेतले तरी उत्तर येणार आहे. कसं तर बघा चार अधिक दोन, आता परत एक्स ची किंमत काढायची म्हणून एक्स बरोबर दोन आणि चार सहा आणि तीन भागिले, आता बघा इथं गुणिले इथे हे तीन गुणिले एक्स आहे मग इथं गुणाकाराचं आहे म्हणजे बरोबरच्या इकडे गेल्यास संख्या काय होणार, भागाकाराची होणार, तीन एका तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे एक्स बरोबर किती आलेलं आहे आपलं उत्तर दोन आलेलं आहे.
मर गया और
म्हणून इथंच आपण जर दोन ठेवले, इथंच इथंच जर दोन ठेवले बघा इथंच जर दोन ठेवले, इथं जर दोन आलेलं उत्तर एक्स बरोबर दोन जर ठेवलं तर बेत्रिक सहा, सहा मधून दोन मायनस करा उत्तर चारच येणार. अशा पद्धतीनं आपले हे जे काही घातांकावरचे जे गणित आहेत ते आज आपण सगळे सगळ्या नियमात सगळे नियम ह्याच्यामध्ये आलेले आहेत. ते सगळे नियम ज्या गणितामध्ये येत आहे ते सगळे आपण ह्या ठिकाणी निवडक असणारे, अवघड असणारे स्कॉलरशिप नवोदयच्या विद्यार्थ्यासाठी प्लस सरळ सेवा, बँकिंग, रेल्वे आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप इम्पॉर्टंट असणारा हा व्हिडिओ आहे. बेसिक पासून आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि हाय लेवल पर्यंत सुद्धा हे गणित आपण सोडवलेले आहेत. नियम हे सात आठ दहाच नियम आहेत, त्याच्या त्याच नियमावर आपल्याला गणित असे सोडवायचे आहेत. अगदी कमी वेळेत एक मिनिटाच्या अगोदर आपण आपल्या जुन्याच पद्धतीने आपण सोडवत आहोत. सराव जर आपण केला तर आणखीन कमीत कमी वेळेत आपण काय करणार आहोत, सोडवणार आहोत. तर आजच्या दिवसासाठी हा घातांक प्रकरण आज या ठिकाणी संपलेला आहे. दोन व्हिडिओमध्ये आपण हे घातांक प्रकरण संप संपवत आहोत. परंतु आणखीन जर ह्याच्यामध्ये आणखीन अवघड गणित असणारे जर असतील तर ते खूप हाय लेवल आहे, ती सुद्धा आपण शिकणार आहोत. आणि ती जर आपण शिकली तर पाचवीच्या आठवीच्या विद्यार्थ्यांना ते अवघड जाण्याची शक्यता आहे. तरी पण जर तुम्ही म्हटलात की सर ते व्हिडिओ आणखीन एक व्हिडिओ करा, आणखीन ह्याच्यामध्ये असणारे अवघड अवघड असणारे गणित, तर ते सुद्धा आम्हाला घ्या, तर मी ते घेतो. ते कमेंटमध्ये तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये ते कळवा आणि आणखीन आपण या प्रकरणावर आणखीन नवनवीन गणित घेऊन हे प्रकरण अगदी सोपं करूया. ठीक आहे, आजच्या दिवसाचा हा व्हिडिओ हा काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी काय करायचा आहे, ऐकायचा आहे, गणित लिहून घ्यायचे, परत त्यांना एकदा दोनदा रिव्हिजन द्यायचं आहे आणि आपल्याला हा घातांक प्रकरण आयुष्यभर सोपं करून ठेवायचं आहे. तर ठीक आहे, धन्यवाद.
नाही.